Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. महाराष्ट्रात मुसळधार पाऊस सुरू असताना अनेक पर्यटक या मुसळधार पावसामध्ये काही फिरण्यासाठी जात असतात. काहींचा सेल्फी काढण्यामध्ये पाय घसरल्यानं अशा दुःखद घटना देखील घडल्या आहेत. प्रशासनाकडून वारंवार सतर्क प्रशासनाकडून वारंवार पर्यटकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय, तरी पर्यटक नागरिक बेजबाबदारपणे का वागतात? तसंच नाशिकमध्ये देखील दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यानं गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. रामकुंड परिसरात दोन दिवसांपूर्वी एक कुटुंब आपली विधिवत पूजा करण्यासाठी आलं असताना एका युवकाचा पाय घसरून तो पाण्यात वाहून गेला. यामुळे रामकुंड परिसरात गंगाघाट नदीच्या काठी व्यापारी असेल, पर्यटक असेल त्यांना बंदी घालण्यात आली. मात्र गंगाघाट परिसरात पाण्याची पातळी वाढत असताना या ठिकाणी चार चाकी, दुचाकी स्वतः आपला जीव मुठीत घालून गाडी धुताना दिसत आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
नाशिकमध्ये कुठेतरी दोन दिवसापासून मुसळधार पाऊस होता, पण वरुण राजाने कुठेतरी पावसाने विश्रांती दिल्याने गंगापूर धरणामधून पाच हजार क्युसेक्स पाणीचा विसर्ग झाला होता. आपण आता बघू शकतो या ठिकाणी मी आता रामकुंड नदीच्या काठी या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर आपण बघू शकतो की रामकुंड या परिसरात काल एक दोन दोन दिवस पूर्वी घट दुःखद घटना घडली होती. एक आई आणि एक मुलगा आला होता, त्यांनी विधिवत पूजा करण्यासाठी या ठिकाणी आले होते. त्याचा पाय घसरलेले, तो नदीत बुडाला होता. त्याचबरोबर प्रशासनाने सतर्कता इशारा दिलेला आहे की नदीच्या आसपास जे कोणी व्यापारी असेल, दुकानदार असेल या ठिकाणी येऊ नये असं देखील प्रशासनाने इशारा दिला देखील. मात्र आता मी तुम्हाला काही दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता याच ठिकाणी ही पाण्याची पातळी वाढलेली आहे. आपण जर बघू शकतो की या दृश्याच्या माध्यमातून काही रिक्षा धुण्यात येत आहे, काही टू व्हीलर दुचाकी देखील धुवत येत आहे. काही ठिकाणी या ठिकाणी पाण्याची पातळी असताना देखील प्रवासी ये- येणं जा करत आहे. जर कुठेतरी त्यांना अनुचित प्रकार घडला, नेमकं याला जबाबदार कोण? त्यामुळे नागरिकांनी देखील या गोष्टीला गांभीर्य घेतलं पाहिजे. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.